नमस्कार, आज आपण पनीर हैद्राबादी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. बघा, मी मस्त अशी पनीर हैद्राबादी रेसिपी बनवलेली आहे. तर अशी तुम्हाला रेसिपी बनवायची असेल तर माझा व्हिडिओ न स्किप करता बघा. चला तर मग काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. हे खडे मसाले घेतलेले आहे. सगळी रेसिपीची कशी बनवली ती मी डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही बघा. हे खडे मसाले आहेत आणि हे वाटण करून घ्यायचं आहे. याच्यासाठी लसूण, हिरवी मिरची, आलं, कांदे आणि पालक आणि कोथिंबीर घालून याचं मला वाटण करून घ्यायचं आहे. ते वाटण फ्राय करायचं आहे आधी आणि मग करायचं आहे. आणि दुसरे कुठले मसाले घेतले ते आपण अजून पाहूया. तर गरम मसाला दोन चमचे घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे घेतलेली आहे, जिरे पावडर एक चमचा घेतलेला आहे, धणेपूड दोन चमचे घेतलेले आहे, काळी मिरी पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि दही एक कप फेटून घेतलेले आहे, फ्रेश क्रीम दोन चमचे आणि पनीर दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्ही अडीचशे ग्रॅम किंवा जास्तही घेऊ शकता. आणि पाच चमचे तेल घेतलेले, त्यातलं दोन चमचे तेल कढईमध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये पनीरचे क्यूब करून त्याला सोन सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे सोनेरी तळून घ्यायचे आहेत आणि त्याला काढून घ्यायचे आहेत. बघा, मस्त असे पनीरचे सोनेरी झालेले आहे. आता ह्याला मी काढून घेते आणि ह्याच तेलामध्ये आता आपल्याला मसाला तळून घ्यायचा. आता मसाला कसा तळायचा आहे तोही बघा. आता ह्यामध्ये चार कांदे घेतले, ते चार कांदे अख्खे घालायचे आहेत, अख्खे कांदे घालायचे, त्याला जास्त तळायचं नाही आहे, एक मिनटं फक्त परतवून घ्यायचे आहेत. लसणाच्या दहा बारा पाकळ्या आहेत, हिरवी मिरची चार आहेत, आल्याचा तुकडा आहे, पालक आणि कोथिंबीर. आणि वाटलंच तर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर दहा बारा पानं पुदिनाचीही तुम्ही घालू शकता, आवडत असेल तर. आता ह्याला फुल आचेवर नुसतं एक मिनिट परतून घ्यायचं आहे आणि ह्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून ह्याला गार करून ह्याची जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक नाही, जाडसर अशी बनवायची आहे, ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आप दही आपण दह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हे दही फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित एक कप. त्यामध्ये आता हे सगळे मसाले घालून घ्यायचे. जिरं दोन चमचे, पुन्हा एका धणेपूड दोन चमचे, जिरं एक चमचा होता, गरम मसाला दोन चमचे होता, लाल तिखट म्हणजे काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे आहे, हळद अर्धा चमचा आहे, काळी मिरी पूड अर्धा चमचा, मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हे थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. मस्त असं ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा आता ही बघा अशी मस्त मी आता ह्याची पेस्ट दह्याची दह्यामध्ये घालून पेस्ट बनवून घेतली. आता कढईमध्ये उरलेलं तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहे. खडे मसाल्यामध्ये तेजपान आहे, सुकी मिरची आहे, दालचिनी दोन काड्या आहे, वेलची आहे, हिरवी वेलची आणि मसाला वेलची आहे, जिरं आहे. आता एवढं हे व्यवस्थित परतून घेऊन आता हे जाडसर केलेलं वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्याला वाटणाला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे आणि सारखं त्याला उघडून असं परतत राहायचं आहे, कारण ते तळाला लागू नये म्हणून. बघा मस्त असं हिरवं हिरवं हे वाटण झालेलं आहे. आणि पनीर हैद्राबादी ही रेसिपी खूप छान होते. तुम्हाला मी ग्रेव्ही बनवत आहे, तुम्हाला जाडसर बनवायचं असलं तर तेही बनवू शकता. आता हे दह्याचं मिश्रण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. अगदी मस्त अशी रेसिपी आहे, टेस्टी रेसिपी आहे, नक्की तुम्ही बनवा. बघा आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यातला झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा आणि ह्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घालून घेतलं. गरम पाणी घालून त्याला त्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता तुम्हाला कितपत ग्रेव्हीला पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. जर तुम्हाला थिक पाहिजे असेल तर थिक थोडं ठेवा, जा पातळ पाहिजे असेल तर पातळ करा. आता ह्यामध्ये पनीर तळलेलं घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं हेही शिजवून घ्यायचं आहे. बघा आणि पनीर तुम्ही मी दोनशे ग्रॅम घेतलं आहे, पनीर तुम्ही प्रमाण ह्यामध्ये वाढवू शकता, दोनशे, अडीचशे, तीनशे कितीही तुम्हाला आवडत असेल तेवढं घाला. आता ह्यावर दोन चमचे फ्रेश क्रीम घालून घ्यायचे. नसेल फ्रेश क्रीम तर दुधावरची मलाई असेल ती फेटून घातली तरी चालेल. बघा एकदम मस्त असा त्याला तवंग आलेला आहे, मस्त मसाले शिजलेले आहेत, अगदी मस्त अशी पनीर आपल्या हैद्राबादी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. बघा मस्त अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ आहेत ते येत आहेत, ते पाहायला विसरू नका. आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि ही रे पनीर हैद्राबादी ही आपण नानसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. बघा ह्याला मस्त असं कलर आलेला आहे आणि मस्त अशी आपली पनीर हैद्राबादी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बघा किती छान अशी पनीर हैद्राबादी रेसिपी तयार आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा विसरू नका.